जी जी.
आजचा योग मोठा पूर्व आनंदाचा क्षण. अवघा मराठा समाज लहान मोठा गरीब श्रीमंत असा भेद बाजूला ठेवून फक्त मी मराठा या झेंड्याखाली एकत्र आला. आरक्षणाच्या लढ्यासाठी अवघ्या मराठ्यांनी आपली वज्रमुठ आवळली. मराठा थोर ही जात नाही लाचार आहे संस्कार. मराठा थोर ही जात नाही लाचार आहे संस्कार. चिड अन्यायाची येणार आता नाही घेणार माघार. हक्कासाठी आम्ही लढणार, हक्कासाठी आम्ही लढणार, एकजूट होऊन राहणार. केला निर्धार जी जी जी.
केला निर्धार जी जी जी, केला निर्धार जी जी जी.
मराठ्यांनो आता जाग व्हा. मोडेन पण वाकणार नाही असा म्हणणारा मराठा समाज आज दिसत नाही. तो दिसू द्या. आणि म्हणून.